नमस्कार, आपण पाहत आहात राजनीती संवाद विचार आणि जबाबदारी. आपण या पॉडकास्टच्या अंतर्गत धुळे शहरामधील असे लोकाभिमुख व्यक्तिमत्व जे लोकांमध्ये राहून लोकांची समस्या जाणून लोकांच्या विचार आणि अडचणी विचारात घेतून वेळोवेळी रस्त्यावर येतात आणि लोकांसाठी आंदोलनं करतात, असे लोकाभिमुख व्यक्तींचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण साधा उपक्रम चालू केला आहे. असे लोकाभिमुख विचारांचे लोकांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक माध्यम म्हणून राजनीती पॉडकास्ट हा शो आपण आयोजित केला आहे. आज आपल्यासोबत आहेत नकाणे गावातील सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व, जे बांधकाम क्षेत्रामध्ये अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे घरं लोकांना स्वप्नातील घरं देण्यासाठी सुपरिचित आहेत. बांधकाम क्षेत्रातील मोठं नाव, सामाजिक क्षेत्रामधील अनेक उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असतो आणि धार्मिक क्षेत्रामध्ये जे अग्रेसर असतात असे जगदीश भैया पाटील यांचं आपल्या शोमध्ये सहर्ष स्वागत करतो. दादा, आपलं सहर्ष स्वागत की आपण या व्यस्त कार्यक्रमामध्ये आपण तुम्हाला एक कॉलवर तुम्ही आम्हाला होकार दिला आणि या पॉडकास्ट शोमध्ये आपण वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल आपले सहर्ष स्वागत. आणि या पॉडकास्टच्या माध्यमातून आम्ही धुळे शहरातल्या अनेक व्यक्तिमत्वांच्या विचार जाणून घेणार आहोत दादा, आणि याची सुरुवात ही आपल्यापासून होते. त्यानिमित्त आम्हाला एक आनंदही होतोय की अशा व्यक्तिमत्वाची छटा आम्ही लोकांसमोर आणत आहेत की जो गेल्या अनेक वर्षापासून आपल्या भागामध्ये काम करतोय, प्रामाणिक काम करतोय आणि अशा प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्याचे विचार आणि त्याचे कार्य हे लोकांसमोर प्रभागामध्ये आलं पाहिजे, या छोट्या उद्देशाने हा शो आम्ही आयोजित केला आहे. आता आपण शोला सुरुवात करू. दादा, सर्वप्रथम मला या ठिकाणी जाणून घ्यायला आवडेल की आपलं बालपण, शिक्षण आणि आपले कार्य आपल्याविषयी आम्हाला जाणून घ्यायचं की आपलं शिक्षण किती झालं, आपलं कार्य कोणत्या भागात आहे, आपले व्यवसाय कोणकोणते आहे आणि सामाजिक काम आपण कोणते कोणते करतात.
माझं बालपण हे नकाणे गावातच गेलेलं आहे. मी पूर्ण मी शिक्षण माझं जैन आपलं जैन हायस्कूल आहे धुळ्याची, तिथं मी एक दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर मी माझं बी ए बी एड झालेलं आहे, परंतु मी काही कारणास्तव बांधकाम व्यवसायात गेलेलो आहे आणि मला आवड होती बांधकाम व्यवसायाची, म्हणून मी बांधकाम व्यवसायात गेलो आणि जवळजवळ मी पंधरा ते सोळा वर्षापासून बांधकाम व्यवसायामध्ये काम करतोय. आणि आपला जो वलवाडी कॉलनी परिसर आहे त्या प्रभागात आपला जो प्रभाग क्रमांक सात आत्ताचा, त्या प्रभागामध्ये मी जवळजवळ शंभर ते दोनशे घरांचं बांधकाम केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचे दर्जेदार असे घरं देण्याचा मी आम्ही प्रयत्न केलेला आहे. ते आपण आमचा जो महत्त्वाचा उद्देश होता घर बांधकाम करण्याचा की लोकांना गुणवत्ता कशा प्रकारे देता येईल आणि कमी किमतीमध्ये आपल्याला किती चांगल्या प्रकारे देता येईल, हा आमचा मेन उद्देश होता. आणि आजही आम्ही प्रभागात किंवा आमच्या कॉलनी परिसरात फिरत असताना आमचे जे कस्टमर आहेत किंवा आमचे जे ग्राहक आहेत ते आम जेव्हाही भेटता आमच्याकडून ज्यांनी घर घेतलेले ते आनंदाने सांगतात की आम्हाला आजपर्यंत कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही, अशा प्रकारची तुम्ही गुणवत्तापूर्ण आम्हाला घरं दिलेली आहेत. आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून आम्हाला समाधान वाटतं की आपण एक चांगल्या प्रकारचं काम करतो आणि ती एक ऊर्जा त्यांच्याकडून मिळते आम्हाला की आपण एक चांगलं काम केलेलं आहे.
दादा, आपण गेल्या पाच सहा वर्षापासून एक फाउंडेशन चालवतात आणि ते नेमकं ते फाउंडेशन कोणत्या प्रकारचं काम करतं आणि कशा प्रकारचे अनुभव आहेत आपले या फाउंडेशन विषयीचे समाजाभिमुख काम करताना?
आमचे वडील स्वर्गीय दादासाहेब भानुदास बुधा पाटील यांचं दोन हजार वीसमध्ये ऑक्टोबर दोन हजार वीसमध्ये निधन झालं. त्यानंतर आम्ही एक फाउंडेशन चालू केलं आहे त्यांच्या नावाने, दादासाहेब भानुदास बुधा पाटील फाउंडेशन, नकाने उपनगर. त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतेला किंवा जे पीडित आहेत त्यांचा कसा उद्धार होईल हा प्रयत्न आमचा असतो, जेणेकरून त्या लोकांना एक माऊली मायेची ऊब कशी मिळेल आमचा हा प्रकार. आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून आदिवासी आदिवासी मुलींना एक आमच्या प्रभागा आमच्या नकाने परिसरामध्ये बापूसाहेब विस्पुते महाविद्यालय तेथील विद्यार्थिनींना पाच विद्यार्थिनींना दत्तक घेऊन त्यांचा शिक्षणाचा खर्च आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. नंतर आमच्या नकाने गावामध्ये आदिवासी दलित वस्ती, आदिवासी वस्ती तेथील महिलांना जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही साड्यांचं वाटप करतो. नंतर आमच्या वडिलांच्याच पुण्यतिथीनिमित्त आपलं जयंतीनिमित्त आश्रमशाळा आपलं आश्रम असेल तिथं आपण मिष्टान्न भोजना कार्यक्रम असेल किंवा असे बरेच उपक्रम आपण राबवत असतो. त्यानंतर आमची एक कुलदैवत आहे वरखेडीला इंदासनी माता म्हणून, तेव्हा तिथं चैत्रमध्ये आमच्या गावाची एक मान मानता असते, त्यानिमित्त तिथं उन्हामध्ये आपण तिथं पाण्याची व्यवस्था नाही पिण्याची, तर आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून तिथं जेणेकरून लोकांना पाण्याची व्यवस्था आम्ही करून देतो. असे बरेच उपक्रम आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून राबवत असतो. म्हणजे लोकांच्या मायेची ऊब कशी मिळेल ते आपण प्रकार प्रयत्न करत असतो.
दादांचे काम जे आहे ते सामाजिक आहे आणि अनेक लोकांना त्यांचं काम कामामुळे फायदा झाला आहे. म्हणजे गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत झालेली आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे की शिकलेला तरुण हा आपल्या राष्ट्रनिर्माणामध्ये मोठ्या जबाबदारी उचलू शकतो आणि ते तुम्ही विचार डोळ्यासमोर ठेवून शैक्षणिक असेल, जे आर्थिक दुर्गम भागातले जे बांधव असेल यांना मदत पोहोचवणं असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, असे अनेक उपक्रम आपण राबवत आहेत. पण यासोबत आपले वडील देखील भानुदादा म्हणून जे आपल्या परिचयात आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये परिचित होते, त्यांचं एक सामाजिक आणि राजकीय खूप मोठं कार्य होतं. आणि अशा याच्यात म्हणतात की कर्तृत्व हे सिद्ध करावं लागतं, वारसाने तर संधी मिळत असते आपल्याला, पण ही जबाबदारी पेलताना की भानुदादांचं कार्य आपण पुढे नेतोय आणि तो विचार लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी आपण कितपत योग्य आहे, कितपत, असे अनेक संभ्रम आपल्या मनात येत असतात तरुण अवस्थेमध्ये. मग तसं तुमचं झालं का? हे कार्य पुढे नेताना आपण कसं नेत आहात पुढे?
आता आमचे वडील स्वर्गीय दादासाहेब भानुदास पाटील हे नकाने गावाच्या जवळजवळ तीन पंचवार्षिक बिनविरोध सरपंच म्हणून निवडून आलेले होते.
आणि त्यांचं एक उद्देश म्हणजे एक कार्य होतं की समाजातील शेवटचा जो घटक असेल त्याच्यापर्यंत काम पोचलं पाहिजे आणि त्यांचं खालच्यातल्या खालच्या माणसापर्यंत त्यांचं काम होतं. आणि आजही पंचक्रोशीमध्ये असेल त्यांचं कार्याचं आम्हाला जिथे कुठेही जातो की आम्ही भानुदादांचा मुलगा म्हणून जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा ते लोक उदाहरणाने सांगतात की दादांनी आमचे हे काम करून दिलं होतं, ते काम करून दिलं होतं. आम्हाला त्यावेळेस ते अभिमानाने सांगतात, तेव्हा आम्हाला बरं वाटतं की यांचं काम खूप मोठं होतं. मग त्या हिशोबाने आम्ही पण त्यांच्या जो वारसा आहे कामाचा किंवा त्यांनी जे कामं केलेले आहेत आम्ही पण त्या त्यांची कामाची कुठेतरी हे व्हावी, विचार पुढे जावा किंवा त्यांचं काम पुढे जावं या हिशोबाने आम्ही पण ते काम करण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे भानुदादांचं जे काम होतं, वा शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राजकीय क्षेत्रातलं जी जबाबदारी त्यांच्यावर दिण्यात आली ती ती जबाबदारी पेलून ज्यांनी जे काम आणि ते वटवृक्ष उभं केलं की तो विचार पुढेपर्यंत नेण्यासाठी दादांनी नेहमीच प्रयत्न केला आहे आणि यापुढे ते करत राहणार आहे. पण लोकांना असं वाटतं दादा की आपण आता पुढे आलं पाहिजे, की दादांचा विचार गेल्यानंतर, दादा गेल्यानंतर एक पोकळी निर्माण झाली, नेतृत्वाचा अभाव आपल्या भागामध्ये निर्माण झाला आहे. मग असं असताना अनेक लोक आपल्याकडे गरड घालतात की जगदीश भाई यांनी आता पुढे आलं पाहिजे. नेमका हा काय विचार आहे?
आता गेल्या पंधरा वीस वर्षापासून मी बांधकाम व्यवसायामध्ये काम करतोय आणि आमचं नकाने गाव आणि आता सात आठ वर्षापासून महानगरपालिकेत आलेलं आहे. त्यानंतर गावात बऱ्यापैकी कॉलनी परिसर पण आता आमच्या प्रभागात आमचं जोडला गेलेला आहे. कॉलनी परिसर आणि गावाचा शहरी आणि ग्रामीण भाग आमचा प्रभागात येतो. आणि प्रभागात कॉलनी परिसरात फिरत असताना किंवा गावात फिरत असताना बरेच लोक सांगतात की आपल्या गावाचा हा विकास राहिला आहे, ते कॉलनी परिसरात लोक म्हणतात की हा हे बाकी राहिले. त्या हिशोबाने लोकांचं हे म्हणणं आहे की तुम्ही कुठेतरी पुढे आलं पाहिजे आणि हा हे कामं तुम्ही तुमच्या माध्यमातून झाले पाहिजे अशी लोकांची भावना आहे. म्हणून आपण हा विचार करतोय की आपण या प्रवाहात कुठेतरी आलं पाहिजे.
दादा, आता हंगामी मनपा निवडणूक लागणार आहे काही दिवसांनी, काही महिन्यांवर येऊन ठेकली, तर असं काही विचार आपल्या मनात येतोय की आपण कोणत्या तरी प्रभागातून नेतृत्व करावं किंवा या भागातून या प्रभागामधून आपण निवडणूक लढावी, जनतेचा आवाज म्हणून मनपामध्ये पोचावं, असा काही विचार आहेत का आपला?
आता आमचं नकाने गाव आणि वलवाडी कॉलनी परिसर आणि वलवाडी आणि भोकरगाव असे जवळ मिळून आमचा एक प्रभाग क्रमांक सात तयार झालेला आहे. आता नवीन प्र जी प्रभाग रचना झाली त्यामध्ये आमचा नकाने गाव, वलवाडी कॉलनी परिसर, वलवाडी गाव, भोकरगाव आणि भोकरचा थोडा कॉलनी परिसर असा प्रभाग क्रमांक सात तयार झालेला आहे. प्रभागातले बरेच आमचे जे मित्र वगैरे आहेत किंवा कॉलनी परिसरात जे मित्र आहेत ते सांगत असतात की आपल्या कॉलनी परिसरात खूप असा नुकसान हे झालेलं आहे, मागास राहिलेला आहे, कुठल्या प्रकारचे रस्ते नाही, गटारी नाही, पाण्याचा निचरा होत नाही, असे भरपूरशा समस्या आहेत.
सर्वात मोठा प्रभाग म्हणजे धुळे शहरातला आमचा असेल क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि लोकसंख्येच्या दृष्टीने, पण समस्या पण तेवढ्याच मोठ्या आहेत आमच्या प्रभागात. कारण पूर्ण अजून रस्त्यांची कुठल्याही प्रकारची आमचे वलवाडी ग्रामपंचायत त्यानंतर महानगरपालिकेची कुठल्याही रस्त्यांची सुविधा नाही. आता आम्ही काम करत असताना, बांधकाम व्यवसायाचं काम करत, घर बांधकाम करत असताना बऱ्याच कॉलनी ते असं होतं की तिथपर्यंत जायला रस्ते नव्हते, परंतु आम्ही स्वखर्चाने रस्ते आणि स्ट्रीट लाईट टाकून पोल टाकून गेले आणि आजही तेच रस्ते ते महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचे तिथं रस्ते बनवलेले नाहीत. आजही लोकांनी त्याच रस्त्याने ये जा करतायत. म्हणून आम्ही जेव्हा प्रभागात फिरतो, कॉलनी परिसरात फिरत असतो तेव्हा ते लोकांची इच्छा आहे की आता कुठेतरी बदल झाला पाहिजे आणि हे सुधारणा झाली पाहिजे. कारण सर्वात जास्त वलवाडी कॉलनी परिसरातून जो कर असतो महानगरपालिकेत तो आमच्या वलवाडी कॉलनी परिसरातून जातो आणि सुविधा हा कुठल्याही प्रकारच्या नाही आहेत.
बर
पूर्ण धुळे शहरातून जर कुठल्याही प्रकारचा जास्त कर जात असेल तर तो वलवाडी कॉलनी परिसरातून आणि वलवाडी गावातून जातो.
बर
परंतु सुविधांच्या बाबतीत सर्वात मागासवर्ग असेल तर तो आमचा वलवाडी कॉलनी परिसर आहे. वर बांधकाम परवानगी असेल किंवा या प्रकारचा खूप प्रकारचा कर हा आमचा सर्वात जास्त वलवाडीतून जातो, कॉलनी परिसरातून जातो. परंतु सुविधांच्या बाबतीत कुठलाच आमच्याकडे खूप दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून लोकांचीच अपेक्षा आहे की आता हा आपला समस्या किंवा आपले जे तोंड आपल्या वाचा फोडली पाहिजे, म्हणून लोकांची इच्छा आहे की आता हा आपला आवाज म्हणून तुम्ही महानगरपालिकेत गेलं पाहिजे. म्हणून हाही लोकांच्या भावनांना आपण कुठेतरी वाव देण्याचा प्रयत्न करतो.
कुठेतरी दादांनी लोकभावनेचा विचार केला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी आता घोषणाच करून टाकली आपल्या शोमध्ये की प्रभाग क्रमांक सात मध्ये ते इच्छुक राहणार आहे. दादा, आपला प्रभाग क्रमांक सात मध्ये कसा प्रभाग कसा प्रकारे संबंध आला आणि कशा प्रकारचे अनुभव आहे आपल्याला ह्या प्रभाग क्रमांक सात विषयी?
आता प्रभाग क्रमांक सातमध्ये मी ज्या माझा ज्या गावात जन्म झाला आहे, नकाने हे मूळ गाव, आणि ज्या गावात माझ्या वडिलांनी जवळ पंधरा वर्ष समाजकारण आणि राजकारण दोघं प्रकारे वडिलांनी पंधरा वर्ष सरपंचपद भूषवलेलं आहे आणि मला त्यांच्याकडूनच जे बाळकडू मिळालेलं आहे समाजकारणाचं ते आपण पुढे नेतोय. आणि प्रभाग क्रमांक सातमधील वलवाडी कॉलनी परिसरामध्ये मी जवळजवळ पंधरा वीस वर्षापासून बांधकाम व्यवसाय करतोय. तेथील लोकांशी आणि माझे जवळजवळ दीडशे ते दोनशे घरं बांधकाम झालेले आहेत, त्यामुळे त्या लोकांशी माझं रोजचं भेटणं हे होत असतं. आणि वलवाडी गाव आणि भोकरगाव इथंही माझं जवळजवळ रोजचं जाणं येणं किंवा व्यवसायानिमित्त माझे मित्र भरपूर आहेत तिथं, त्यानिमित्ताने माझं जवळजवळ पूर्ण प्रभागात लोकांशी घर म्हणजे घर कौटुंबिक संबंध आहे.
दादांचे जे बांधकाम क्षेत्रातलं जे काम आहे खूप मोठं आहे. ते बोलताय की शंभर ते दीडशे घरं त्यांनी लोकांचे स्वप्नातले ते पूर्ण केलेले आहे आणि नेहमी मोठा जनसंपर्क त्यांचा त्या आजूबाजूच्या परिसरमध्ये राहिला आहे. तो विचारात घेतात त्यांच्या जन्म नकाणे गावातल्या असल्यामुळे त्यांना त्या भागातली पूर्णपणे जाण आहे. आणि दादा, जर आपल्याला ही संधी मिळाली की यदा कदाचित आपण नगरसेवक झालात तर प्राधान्याने अशी कोणती तीन कामे आपण करणार आहे प्रभाग क्रमांक सात साठी की बुवा मला हे काम प्रथम झालं पाहिजे आणि ही माझी प्रायोरिटी असणार आहे?
कामं तर एवढे आहेत आमच्या प्रभागात, समस्या खूप आहेत, पण तुम्ही म्हणताय की आता प्राधान्याने तीन कामं. आता आमचं नकाने गाव, हे नकाने गाव आता महानगरपालिकेत गेले, पण आमच्या गावाला सिटी सर्वे लागू नाही, अजूनही सिटी सर्वे लागू नाही. आम्हाला नकाने गावातून बांधकाम परवानगी मिळत नाही महानगरपालिकेतून. कुठल्याही प्रकारचं आम घर बांधकाम करत असताना नागरिकांना परवानगी मिळत नाही, त्याच्यामुळे आपलं लोन सुविधा मिळत नाही. म्हणून अशा भरपूर सर्वप्रथम आमचं हे प्राधान्य असेल की आमचं गाव सिटी सर्वे कसा लागू होईल, हा आमच्या नकाने गावाचा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न वलवाडी कॉलनी परिसरातला. आता आम्ही ज्या एरिया परिसरात काम करतो, वलवाडी कॉलनी परिसरात, तिथं कुठल्याही प्रकारचे रस्ते नाही, ड्रेनेज नाही आणि स्ट्रीट लाईट नाही. ते दुसरं महत्त्वाचं काम आमचं तर ते. आणि घन कचरा जे आमचं सं संगोपन करतं, कुठल्याही प्रकारच्या गाड्या आमच्या परिसरात येत नाही, हे अशी कामं आहेत. आणि वलवाडी भोकर गावात तस तेच समस्या आहेत. ते आमच्या तिघं पाण्याची लाईन असेल, आमच्या गावात पाण्याची लाईन असेल किंवा आपलं वलवाडी परिसरात कुठल्याही प्रकारची पाणी पाईपलाईन झालेली नाही आहे. आजही लोक बोरिंगचंच पाणी वापरतात, म्हणून पाईपलाईन आमच्या नकाने गावाचा सिटी सर्वेचा विषय असेल. आणि वलवाडी कॉलनी परिसरात आत्ता जवळजवळ विमानतळ असेल, विमानतळ आपलं गोंदूर विमानतळ, तिथून जो पाण्याचा पावसाचं पाणी असतं त्याला पूर्ण आमच्या प्रभागात ते पाणी येतं, पावसाचं पाणी विमानतळापासून. त्याच्यामुळे आमचे पूर्ण प्रभागात पाणी असतं, पूर्ण जलमय असतं. ते पाणी कसं वळवता येईल न आणि ते प्रभागात कॉलनी परिसरात न येता त्याचं कुठ कशा प्रकारे नियोजन करता येईल, हा आमचा मेन उद्देश आहे.
दादा, लोकांच्या मनामध्ये एक नेहमी भावना असते की निवडणूक जवळ आले की प्रत्येक भावी इच्छुक उमेदवार आणि जे प्रस्थापित उमेदवार असतात ते संपर्क ठेवून असतात, पण एकदाची निवडणूक झाली की पाच वर्ष नागरिकांमध्ये येत नाही, असं जनरल प्रभाव हा सर्वीकडे असतो. तर मग हा जो प्रभाव आहे हा दूर करण्यासाठी किंवा ही धारणा खोडून काढण्यासाठी की लोकांमध्ये असणारा नेता आणि किंवा पाच वर्ष निवडणुकीनंतर येणारा नेता, हा प्रवाह कसं तुम्ही बॅलन्स करणार?
आता तुम्ही म्हणताय ते एकदम योग्य आहे की निवडून गेल्यानंतर लोकप्रतिनिधी हे जनतेशी कुठल्याही प्रकारे संवाद साधत नाही किंवा त्यांच्या समस्या जाणून घेत नाही, हे शंभर टक्के तुमचं म्हणणं बरोबर बरोबर आहे. पण आप मी जर निव महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेलो तर मी सर्वप्रथम प्रत्येक कॉलनी परिसरात एक समिती स्थापन करणार आहे आणि त्या समितीच्या मार्फत दर महिन्याला मी त्या कॉलनी समितीच्या समस्या जाणून घेणार आहे की आपलं कॉलनीतील लोकांचा आणि नगरसेवकाचा लोकप्रतिनिधींचा कसा दुवा साधता येईल हा आपला प्रयत्न असेल आणि त्यांना कशा प्रकारे त्यांच्या समस्या आपल्याला समजतील हा आपण प्रयत्न करणार आहे.
ते दादांनी एकंदरीत असा त्यांचा विचार आहे की लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये आणायचं आणि लोकसहभाग हा त्यांचा विकासामध्ये असला पाहिजे.
समज
म्हणजे लोक हे फक्त बघण्याच्या भूमिकेत नाही तर ते प्रत्यक्ष निर्णय प्रक्रियेत असले पाहिजे आणि याच्यासाठी दादांचा हा प्रयत्न असणार आहे.
निर्णय प्रक्रियेत असले पाहिजे, बरोबर.
नक्कीच तुम्हाला त्यात यश मिळेल असं मला वाटतं. पण राजकारणात प्रवेश करताना आपण अशा कोणत्या मूल्यांवर राजकारण करणार की मला ही, कारण की तुमची ही पहिली निवडणूक असणार आहे, हे या निवडणुकीत प्रवेश करताना किंवा राजकीय जीवनाला सुरुवात करताना प्रत्यक्ष लोकशाहीच्या या मार्गामध्ये असे कोणते मूल्य असणार आहे की तुम्ही त्यांच्यावर काम करणार?
प्रामाणिकपणा हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि पारदर्शक पारदर्शकता प्रत्येक कामामध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता ही आपली नैतिक मूल्य आपण जपली तर आपोआप ते आपण काम पूर्ण करू.
दादा, या निवडणुकीमध्ये एक मोठा गट आहे युवकांचा, तो सक्रिय असतो, म्हणजे निवडणुकीमध्ये युवकांचा खूप मोठा सहभाग असतो, हे तुम्हालाही जाणवलं आहे. पण युवकांची भूमिकेकडे तुम्ही कसं बघता? निवडणूक आणि युवकांची भूमिका आणि निवडणूक नंतरही युवकांची भूमिका काय असणार आहे आपल्या दृष्टिकोनातून?
निवडणूक आली म्हणजे युवकांचा सर्वात प्रथम युवकांचा उत्साह जास्त असतो की त्यांना अपेक्षा असतात की निवडणूक आल्यानंतर आपण काहीतरी आपले बदल आणि लोकप्रतिनिधी आपले काहीतरी कामं करतील, आपल्या प्रभागात असेल किंवा आपल्या परिसरात असतील. हे युवकांची सर्वप्रथम भूमिका असते की आपले काहीतरी आपले कामं होतील लोकप्रतिनिधीमार्फत आणि आपण त्या हिशोबाने युवकांना आपण सामील करून घेणार आहोत आपल्या.
दादा, ह्या युवकांचा प्रश्न आला आणि तुम्ही बोलले की युवकांना आपण प्रत्यक्ष सहभागी करून घेणार आहे विकासामध्ये किंवा त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये विचार हे आपण घेणार. पण या सर्वात मोठा प्रश्न आहे तो युवकांची प्रमश जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेस एक आदर्श एक छोट्या लेवलला म्हणजे नगरसेवक लेवलला, एक पायाभूत लेवलला आपण काय विचार करता की रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण काही करणार आहात का, असे काही विचार आहेत का आपले?
आता रोजगाराचा प्रश्न असा झाला, आमचं नकाने प्रभागात आमचा जो प प्रभाग आहे प्रभाग क्रमांक सात, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन गावं असे आहेत ते ग्रामीण भागात आहेत आणि ग्रामीण भागातला युवक म्हटला म्हणजे त्याला महत्त्वाचा मुद्दा हा रोजगाराचाच असतो. आणि आमच्या इथं स्टँडअप याच्या माध्यमातून आम्ही उपक्रम राबवणार आहेत की त्यांना जेणेकरून याच्यामध्ये रोजगार उपलब्ध होईल, हे आपण काम करणार आहोत.
दादा, आपण जगदीश भैया पाटील हे नाव घेऊन निवडणुकीमध्ये उतरणार आहात, मग हा चेहरा नेमका कसा असणार आहे? म्हणजे कोणत्या मूल्यांवर नेमकं विकासात्मक राहणार आहे की फक्त समस्यांवरच बोलणार आहे? नेमकं आपली स्ट्रॅटेजी काय असणार आहे?
चेहरा तुम्ही जो म्हणताय की जगदीश भैया पाटील हा चेहरा, त्याच्या मागे मोठं नाव आहे आणि मोठं वलय आहे माझ्या वडिलांचं, दादासाहेब भानुदास बुधा पाटील यांचं एक मोठं नाव मी माझ्या मागे आहे आणि त्यांचा जो वारसा होता समाजकार्याचा आणि जनसेवेचा, हा वारसा आपल्याला मी पुढे घेऊन जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये ती जी मूल्य आहेत, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता, ही महत्त्वाची मूल्य घेऊन आपण काम करणार आहोत.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे की महानगरपालिकेच्या अनेक योजना असतात, महानगरपालिकेमध्ये योजना नागरिकांपर्यंत पोहोचणं आणि नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचणं यातला जो दुवा असतो हा नगरसेवक असतो, कारण की तो जनतेचा आवाज म्हणून तिथे लोकप्रतिनिधित्व करतो त्या भागाचा. मग या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं किंवा त्यांचा आवाज मग पालिकेमध्ये बुलंदपणे मांडणं, तर ही भूमिका आपण कशी सा करणार आहेत की
आता ज्या महानगरपालिकेच्या बऱ्याच योजना आपल्या लोकांपर्यंत किंवा परिसरातील लोकां कोणापर्यंत पोहोचत नाही, परंतु ज्याही काही योजना असतील ते आपण प्रभागातील प्रत्येक कॉलनी परिसर असेल किंवा गाव असेल तिथं त्या योजनांचा आपण एक फलक लावून त्यांची माहिती देणार आहोत आणि लोकांना त्या समज योजनांची माहिती देऊन जेणेकरून त्या लोकांचा सहभाग कसा होईल योजनांमध्ये आणि त्यांच्या समस्यांचा आपण महापालिकेत प्रश्न मांडणार आहोत.
हे होते नकाने गावाचे युवा नेते, सामाजिक कार्यकर्ते, बांधकाम व्यावसायिक जगदीश भैया पाटील, जे हंगामी स- अ, निवडणुकीमध्ये, मनपाच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक आहेत. त्यांनी अ- अनेक अ, विचार आपल्या समोर मांडलेत. त्यांचे लोकांचे जे स्वप्नांचं घर पूर्ण करण्याचं काम अनेक वर्षापासून ते चालू आहेत. त्यांचं फाउंडेशन अनेक प्रकारचे उपक्रम या भागामध्ये आणि शहरामध्ये राबवत आहेत. परत त्यांचे विकासात्मक अनेक विजन त्यांनी आपल्यासमोर मांडलेत. विशेष म्हणजे ते या भागाला खूप चांगल्या प्रमाणे ओळखतात. या भागातल्या अडचणींवर उपाय काय, अडचणी काय हे ते जाणून येत. यावर उपाय शोधण्याचं काम ते उत्कृष्ट प्रमाणे करत आहेत. आपण राजनीती परिवाराकडून त्यांना शुभेच्छा देऊ आणि भावी आयुष्यासाठी आणि भावी राजकीय करिअरसाठी सर तुम्हाला राजनीती परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचं काम असंच अ, लोकांसमोर जात राहो आणि तुम्ही याच ऊर्जेने लोकांमध्ये जावं, प्रश्न सोडवा सोडवावे ही आमची इच्छा. धन्यवाद.